सोन्याच्या बाजारात मोठा धमाका झाला आहे. सोने चांदीच्या भावात विक्रमी घसरण झाली आहे. संपूर्ण मार्केट हादरलं जेव्हा सोने चांदीच्या बाबतीत सरकारने मोठा निर्णय घेतला. अक्षरशः सोनं तोंडावर आपटलं आहे. आज सोनं इतक्या रुपयांनी स्वस्त झालं आहे की ज्यामुळे ग्राहकांची प्रचंड गर्दी झाली आहे. असा आजचा भाव किती रुपयाने कमी झालाय की ज्यामुळे सराफांच्या दुकानात गर्दी झाली आहे. सर्वसामान्य माणसाच्या आटोक्यात आता भाव आला आहे. सर्व लोक बऱ्याच दिवसांपासून प्रतीक्षा करत होते की सोन्याचे भाव कधी कमी होतील, सोनं स्वस्त केव्हा होईल, आपल्याला खरेदी केव्हा करायला मिळणार. पण अखेर ती वेळ आता आली आहे. सोन्याचे असे काय भाव बदलले आहेत की जे पाहून तुम्हाला आनंद होणार आहे. तसंच चांदीचा देखील फुगा फुटला आहे. सरकारच्या नव्या नियमानुसार आता सर्वसामान्य ग्राहकाला फायदा होणार आहे. मागच्या काही महिन्यांपासून सोन्याच्या भावाने अक्षरशः लोकांना हैराण करून सोडलं होतं. दररोज नवीन नवीन उच्चांक गाठत होता, नवीन नवीन भाव वाढत होता. काही तज्ज्ञ लोक सांगत होते की सोनं 1.5 लाख रुपयांच्या पुढे जाणार आहे, सोनं 2 लाखाच्या पार जाणार आहे. सोनं गगनाला भिडलं होतं आणि अनेक लोकांना लग्नासाठी, दिवाळीला किंवा सणांसाठी सोनं खरेदी करायचं होतं. पण ह्या किमतींमुळेच त्यांची इच्छा असूनही खरेदी थांबवावी लागली. सगळेजण वाट पाहत होते की सोनं कधीतरी खाली येईल, सोन्याचा फुगा कधीतरी फुटेल, कधीतरी दर खाली येतील. पण अखेर आज ती वेळ आली आहे, कारण स्वतः सरकारने मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे सोन्याच्या भावात इतकी जबरदस्त घसरण झाली आहे की अक्षरशः सोन्याचे भाव तोंडावर पडले आहेत. गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला जी भविष्यवाणी सांगितली जात होती, जी भविष्यवाणी केली जात होती की आता सोनं घेऊ नका, थांबा, भाव उतरणार आहेत, ती भविष्यवाणी अखेर खरी ठरली. सलग 11 दिवसांच्या वाढीनंतर सोन्याच्या दरात एक मोठी घसरण सुरू झाली आहे. तब्बल 15 दिवसांतील सगळ्यात मोठी घसरण आज झालेली आहे. जे लोक सोनं खरेदी करण्याचं स्वप्न पाहत होते त्यांच्यासाठी खरंच आनंदाचा क्षण आहे. पण एक महत्त्वाची सूचना देखील आली आहे. आता दर खाली आले म्हणजे लगेच धावत जाऊन सोनं खरेदी करायचंय का? खरंच ही सोनं खरेदी करण्याची योग्य वेळ आहे का? सोन्याचे भाव कधीपर्यंत खाली येणार आहेत? आपल्याला नेमकं कुठं सोनं खरेदी करायचं आहे? तुमचं नुकसान होऊ नये म्हणून तुम्ही सोनं आज खरेदी करायचंय की नंतर खरेदी करायचंय? सगळी माहिती आता समोर आलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी घसरण सुरू झाली तिला कधी स्टॉप लागणार आहे? तुम्ही सोनं कधी खरेदी करायचं? लग्नासाठी करायचं असेल तर कधी करायचं? गुंतवणूक म्हणून कधी करायचं? थांबायचंय की लगेच खरेदी करायचंय? व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ एक क्षणही मिस करू नका. आजच्या ताज्या भावासोबत तुम्हाला भविष्यात काय होणार आहे याची सगळी सविस्तर माहिती तुम्हाला मिळणार आहे. सगळ्यात पहिले आपण आजचे ताजे भाव जाणून घेतले, त्यानंतर भाव वाढण्याची काय कारणं होती आणि भाव कमी होण्याची काय कारणं होती हे लक्षात घ्या.
कारणं जर तुम्हाला समजली तर आयुष्यात तुमचा कधी सोने चांदीचा निर्णय चुकणार नाही. आजचे सोन्याचे भाव नेमकं काय आहे, चांदीचे भाव नेमकं काय आहेत, हे पुढे लगेच एका मिनिटात सांगतो. पण त्याआधी सोन्याचे भाव का वाढले होते, वाढण्यामागची खरी कारणं काय होती, कमी होण्यामागचे काय कारणं होती, याची कारणं एकदा लक्षात घ्या आणि लगेच तुम्हाला निर्णय घेता येईल की सोनं आता घ्यायचंय का थांबायचंय की काय करायचंय. त्याकरता कारणं समजून घ्या. कारणं जर लक्षात घेतली तर काहीच पाहायची गरज नाही. जागतिक अस्थिरता सुरू असते, जगात भांडणं सुरू होतात, तेव्हा सोन्याच्या दरवाढीचं सगळ्यात मोठं कारण ठरतं. दोन देशांमध्ये जेव्हा भांडणं सुरू होतात, युद्ध होतात, राजकीय मतभेद निर्माण होतात, त्यावेळेस काय होतं की डॉलरचा रेट कमी होतो, शेअर बाजार कोसळतो आणि बाकीच्या गुंतवणुका अतिशय धोकादायक मानल्या जातात. त्यावेळेस लोक काय करतात की बाकीच्या ठिकाणचे पैसे काढून घेतात आणि सोन्यात गुंतवणूक करतात. सोन्याला खरं तर संकट काळामध्ये सुरक्षित मालमत्ता म्हणून मानलं जातं आणि जेव्हा कधी आंतरराष्ट्रीय तणाव वाढतो तेव्हा सोन्याचे दर वाढतात. म्हणजे भाव वाढले होते कारण आंतरराष्ट्रीय तणाव वाढला होता, भांडणं सुरू झाली होती. आता भांडणं थांबली म्हणून भाव कमी झाला. ही गोष्ट लक्षात घ्या. जेव्हा जेव्हा कुठल्याही देशांमध्ये तणाव वाढतो तेव्हा नक्कीच सोन्याचा दर वाढत असतो. दुसरं कारण आहे महागाई. अनेक देशांमध्ये महागाईचा दर प्रचंड वाढला आहे आणि महागाई वाढते तेव्हा चलनाचं अवमूल्यन होतं, म्हणजे रुपयाची किंमत कमी होते. त्यावेळेस लोक सोनं घेऊन टाकतात. तिसरी गोष्ट म्हणजे सट्टेबाजीची कृत्रिम मागणी. काही लोक जे फार मोठे गुंतवणूकदार आहेत त्यांनी अगदी किलोच्या रेटमध्ये सोनं घेऊन ठेवलं होतं, ज्यामुळे अचानक एक प्रकारची कोंडी तयार झाली होती, त्यामुळे भाव वाढला होता. आता सोन्याचे भाव का वाढले होते, वाढण्यामागची खरी कारणं काय होते, कमी होण्यामागची कारणं काय होती, जे आपण बघितलं. आता तुम्ही नेमकं काय करायचं? तुम्ही सोनं आत्ता खरेदी करायला पाहिजे का थांबायला पाहिजे? चांदी खरेदी करायची ती आत्ता करायला पाहिजे की नंतर करायची? किती रुपयापर्यंत कमी अजून भाव होणार आहे? आता हा महत्त्वाचा प्रश्न राहिलेला आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचे ताजे भाव काय आहेत त्यावरून तुम्हाला थोडा अंदाज येईल. ताजे भाव एकदा आपण चांदीचे जाणून घेऊया. चांदीचं 1 ग्राम 1 किलो असे वजनाचे भाव काय आहेत, त्यानंतर सोन्याच्या 24 कॅरेटचे भाव काय आहेत, 24 कॅरेटचं 1 ग्राम वजनाचा भाव काय आहे, 10 ग्राम वजनाचा भाव काय आहे, त्याचबरोबर 22 कॅरेट म्हणजे जे दागिने आपण बनवतो त्या 22 कॅरेट सोन्याचे भाव नेमकं काय आहेत ते एकदा आपण जाणून घेऊयात आणि त्यानंतर मग तुम्ही नेमकं काय करायचं, तज्ज्ञ काय म्हणतात ही माहिती जाणून घेऊयात.
सर्वात आधी आजचा जो शुद्ध चांदीचा दर आहे तो आहे 150 रुपये प्रति ग्रॅम. इतके दराने चांदी जवळपास सुरू आहे. म्हणजे 1 किलोचा दर बघितला तर 1,50,000 रुपये प्रति किलो ही चांदी आज मितीला सुरू आहे. ही चांदी 1,90,000 रुपये होती, ती आता कमी होऊन 1,50,000च्या घरामध्ये खेळत आहे. आता आपण 18 कॅरेट सोन्याचा दर आता सध्या काय चालू आहे? 18 कॅरेटचा 1 ग्रॅम वजनाचा जो दर आहे तो 9,225 रुपये आहे आणि 10 ग्रॅमचा 18 कॅरेटचा जो दर आहे तो 92,250 रुपये आहे. आता 22 कॅरेट हे जे दागिने, खरं तर याची किंमत फार महत्त्वाची असते, कारण की कोणताही दागिना बनवायला गेलं तर 22 कॅरेटची किंमत ही महत्त्वाची असते. आता 22 कॅरेट सोनं हे दागिने बनवण्यासाठी असतं. आता 22 कॅरेटचा रेट जो आहे तर तो खूप महत्त्वाचा असतो. पण त्याआधी 24 कॅरेट जे आहे बघा, 24 कॅरेट सोन्याचं आहे तर हे गुंतवणुकीसाठी जास्त करून वापरलं जातं. ज्याला गुंतवणूक करायची आहे ते सोन्याची नाणी बनवून ठेवतात.
तर आता 24 कॅरेटचा जो रेट आहे तर तो 12,300 रुपये आहे प्रतिग्राम आणि जर एक तोळा म्हणजे 10 ग्रामचा बघायला गेलं तर 1,23,000 रुपये आहे. तोच 22 कॅरेट सोन्याचा एका ग्रामचा दर 1150 रुपये आणि 10 ग्रामचा जर बघायला गेलं तर 1,11,500 रुपये आहे. आजची दर पाहिल्यानंतर तुमच्या मनात एकच प्रश्न असेल, आता खरेदी करावी की थांबावे? सध्या सोन्याचे दर खाली आले असले तरी अनेक आर्थिक तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ही घसरण इथेच थांबण्याची शक्यता कमी आहे, कारण आंतरराष्ट्रीय तणाव काही प्रमाणात कमी झाल्यामुळे जो धोका लक्षात घेऊन लोक सोन्याला सुरक्षित गुंतवणूक म्हणून खरेदी करत होते, त्या मागणीत थोडी मंदावली आली आहे. सोन्याच्या भावात आणखी नरमाई येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येणारे पुढचे 15 दिवस किंवा एक महिना या दरांवर लक्ष ठेवणं अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण तो सुवर्णक्षण आता दूर नाही. वर्ष देखील आता संपत आलेला आहे. लग्न समारंभ किंवा सणांसाठी सोन्याची मोठी खरेदी करण्याची घाई थोडी कमी झाली आहे, ज्यामुळे मागणीवर दबाव आहे. तज्ज्ञांच्या मते कदाचित तुम्हाला येणाऱ्या काळात सोन्याचा भाव आणखी कमी झालेला पाहायला मिळू शकतो, त्यामुळे तुम्ही वाट पाहणे आवश्यक आहे. पण येथे एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला लग्नासाठी किंवा तात्काळ वापरासाठी दागिने खरेदी करायचे असतील आणि तुम्हाला आजच्या घसरलेल्या दरात समाधान वाटत असेल तर टप्प्याटप्प्याने खरेदी करणं हा सर्वात सुरक्षित मार्ग असतो. सोन्यात गुंतवणूक करणे किंवा सोन्याचे दागिने बनवणे हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. प्रत्येकजण आपल्या बजेटनुसार आणि आपल्या जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार सोन्यात गुंतवणूक करू शकतो. त्यामुळे तुम्ही तीन गोष्टी लक्षात ठेवा. एक, सोन्याचे दर पुन्हा वाढतील की आणखी खाली जातील हे नक्की कोणीही सांगू शकत नाही. अशा अस्थिर काळात तुमच्या गरजेनुसार सोन्याची खरेदी टप्प्याटप्प्याने करा. याला ॲव्हरेजिंग म्हणतात. यामुळे तुम्हाला सोन्याचा सरासरी कमी दर मिळण्याची शक्यता वाढते. 2, गुंतवणूक तज्ज्ञ सांगतात की कोणत्याही व्यक्तीच्या एकूण गुंतवणुकीपैकी 5 ते 15% हिस्सा सोन्यात असावा. सोने हे महागाईविरुद्ध उत्कृष्ट संरक्षण देते आणि आर्थिक संकटकाळात तुमची संपत्ती सुरक्षित ठेवते. त्यामुळे तुम्ही किती सोनं खरेदी करावं याचा अंदाज या नियमानुसार घ्या. 3, सोन्यात केलेली गुंतवणूक ही 1 ते 2 वर्षांसाठी नसावी. सोन्याने गेल्या 20 वर्षांमध्ये नेहमीच चांगला परतावा दिला आहे. त्यामुळे 5 ते 8 वर्षांचा दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवून सोनं खरेदी करा. तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, पण सध्या दर खाली आले असले तरी जागतिक तज्ज्ञ आणि ब्रोकरेज कंपन्या पुढील 2 ते 3 वर्षांसाठी सोन्याच्या दराबाबत खूप मोठे अंदाज वर्तवित आहेत. हे अंदाज तुमच्या निर्णयासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. जागतिक आर्थिक अस्थिरता, जगभरातील देशांमधील तणाव, महागाई आणि चलनवाढ यामुळे 2026 पर्यंत सोन्याची मागणी अजून वाढणार आहे. उच्चांकी दराचा अंदाज. काही तज्ज्ञांच्या मते 2026च्या अखेरीस म्हणजे पुढील दिवाळीपर्यंत 24 कॅरेट सोन्याचा 10 ग्रामचा दर रुपये 1,60,000 ते 1,80,000 रुपयेपर्यंत पोहोचू शकतो. 1,60,000 ते 1,80,000 रुपये. कारण सेंट्रल बँकांकडून होणारी सोन्याची जोरदार खरेदी, जगातील आर्थिक अस्थिरता आणि अमेरिकन डॉलरमधील चढउतार ही या दरवाढीची प्रमुख कारणे आहेत. याचा अर्थ काय? सोन्याचे भाव सध्या तात्पुरते कमी झाले असले तरी दीर्घकाळात ते नवीन उच्चांक गाठण्याची शक्यता तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. त्यामुळे ही घसरण गुंतवणूकदारांसाठी भविष्यातील चांगल्या परताव्याची संधी, रिटर्न अपॉर्च्युनिटी ठरू शकते. दागिने खरेदी करण्याशिवाय सोन्यात गुंतवणूक करण्याचे आणखी चार सुरक्षित आणि सोपे मार्ग आहेत, जे तुम्हाला मेकिंग चार्ज आणि जीएसटी पासून वाचवतात. 1, Sovereign gold bond. Sovereign gold bond, SGB.
फायदा: हे थेट भारत सरकार जारी करते. यात तुम्हाला सोन्याच्या दरात वाढ झाल्यावर नफा मिळतोच, पण यावर वार्षिक 2.5% निश्चित व्याजही मिळतं. कमी किंमत: हे बॉन्ड भौतिक सोन्यापेक्षा कमी दरात उपलब्ध असतात. 2. Gold ETF. Share मार्केटप्रमाणे खरेदी. गोल्ड ETF म्हणजे सोन्यातील म्युच्युअल फंड, जे शेअर मार्केटमध्ये कधीही खरेदी विक्री करता येतात. शुद्धता: तुम्ही खरेदी केलेल्या सोन्याच्या युनिट्स इतकं सोनं सुरक्षितपणे वॉल्टमध्ये ठेवलेलं असतं. 3. Digital gold. सुलभता: फोनपे, गुगल पे सारख्या ॲप्सवरून तुम्ही फक्त रुपया 1 पासून सोनं खरेदी करू शकता. सुरक्षितता: खरेदी केलेलं सोनं सुरक्षित वॉल्टमध्ये ठेवलं जातं. 4. सोन्याची नाणी. दागिनांपेक्षा कमी मेकिंग चार्ज लागतो आणि शुद्धचा हॉलमार्क जास्त असते. बाजारातील ही घसरण म्हणजे चिंतेचं नव्हे, तर संधीचं वातावरण आहे. सध्या दर कमी झाले आहेत, पण भविष्यात मोठी वाढ होण्याची शक्यता तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. त्यामुळे तुमच्या गरजेनुसार योग्य तो पर्याय निवडा. तुमचं नेमकं मत काय आहे? सोनं आता खरेदी करायला पाहिजे की अजून भाव खाली येण्याची वाट पाहायला पाहिजे? काय करायला पाहिजे? तुमचं नेमकं मत नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा, की जेणेकरून बाकीच्यांनाही तुमच्या मताचा त्या ठिकाणी फायदा होऊ शकेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.